नमस्कार. मराठा उद्योजक सारथी यांच्या माध्यमातून आज कळंबोली येथे महिलांना हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमानिमित्त रिअल बिझनेसचे अमोल शिंदे सर यांनी महिलांना उद्योजक कसं बनता येईल याच्यासाठी मार्गदर्शन केलेलं आहे. आपण जाणून घेऊयात सरांकडून. सर नमस्कार, MAHASANGHARSH NEWS आपलं स्वागत आहे. आज जो महिलांसाठी आपण एक अ, शिबिर आयोजित केलं होतं, या शिबिरात मार्गदर्शन केलं, काय मार्गदर्शन होतं?
अ, सर्वप्रथम नमस्कार. आज अ, नवी मुंबईमध्ये मराठा सारथी प्रतिष्ठान जे आहे त्यांच्या वतीने महिलांना उद्योजक बनवण्याचं काम सुरू आहे. आम्हाला निमंत्रण आल्यानंतर महिला घरबसल्या निर्मिती प्रक्रिया, पॅकेजिंग, त्याचबरोबर वाहतूक व्यवस्था आणि त्यांनी जी काय उत्कृष्ट उत्पादने बा तयार केलेली आहेत त्यांना एक चांगली बाजारपेठ मिळावी यासाठी रिअल बिझनेस ही कंपनी आपली काम करत आहे. आज ई कॉमर्स क्षेत्र आपण पाहतोय की घरबसल्या लोक उत्पादन खरेदी करतात आणि ते घरपोच मिळतं. आजचा ट्रेंड हा बदलत चाललेला आहे. तर ज्या महिलांनी उत्कृष्ट पद्धतीने उत्पादने बनवलेली आहेत त्या उत्पादनांना बाजारपेठ देण्यासाठी, त्याचबरोबर बचत गटच्या महिला आहेत त्यांना सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून क्लस्टर देऊन अ, निर्मिती ते विक्री हा पूर्ण उपक्रम देण्याच्या अनुषंगाने आजची ही मार्गदर्शन कार्यशाळा आणि शिबिर इथे आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर मराठा सारथीचा जो उद्देश आहे की त्यांचे जे सभासद आहेत त्यांचा उद्योग वाढला पाहिजे, त्यांच्या उद्योगाचा विकास झाला पाहिजे, या अनुषंगाने मराठा सारथी आणि रिअल बिझनेस या ठिकाणी एकत्रित कार्य करत आहे. धन्यवाद.
रिअल बिझनेसचे सदस्य आहेत. सर नमस्कार, MAHASANGHARSH NEWS स्वागत आहे. काय नाव आपलं?
माझं नाव भूषण पाटील.
आज जे तुम्ही मार्गदर्शन केलं महिलांना, कशा प्रकारचं मार्गदर्शन होतं थोडक्यात सांगा.
आमचं थोडक्यात एकच आहे की दोन हजार तेरापासून चालू असलेली आमची चळवळ महाराष्ट्रातल्या व्यक्तिविकासातनं राष्ट्रविकास या दृष्टिकोनातून आम्ही चाललेलो आहोत. महिलांना सक्षम बनवणे किंवा इथल्या बेरोजगारीवरती तोडगा काढणे, लोकांना रोजगार उभं करून देणं आणि उद्योगधंदे उभं करून देणं, त्यांना आहे ते एक मोठं व्यासपीठ जे मार्केट उभं करून देणं किंवा मार्केट उपलब्ध करून देणं हे आमचं ध्येय चालू आहे. आणि गेल्या दोन हजार तेरापासून हे काम अमोल शिंदे सर हे प्रामुख्याने करत आहात. या कामाचा आमचा केंद्रबिंदू एकच आहे की महिला सक्षम होणे, महिला सक्षमीकरण करण होणे. दुसरं, आजचा जो बेरोजगारीतला तरुण भरकटलेला आहे या तरुणाच्या हाताला रोजगार उपलब्ध करून देणे, त्याला स्वतःच्या पायावर उभं राहून एक उद्योग उभा करून देणे आणि त्याला उद्योगपती बनवणे हे एक टार्गेट घेऊन आम्ही आता सबंध महाराष्ट्रभर काम करतोय. आत्तापर्यंत सगळ्या महाराष्ट्रात आमची कामं झालेली आहेत. आता महाराष्ट्राच्या बाहेर देखील आम्ही निघालेलो आहोत.
सर, आपण जे महिलांना उद्योग निर्मिती करण्यासाठी मार्गदर्शन करता किंवा सहकार्य करता, तर याच्यासाठी आपण काही शुल्क वगैरे आकारता का?
नाही, बघा, कुठलंही काम करत असताना प्रत्येक ठिकाणी शुल्क घेतलं जातं, परंतु हे काम समाजाचं आहे, हे काम चांगलं आहे, याच्याकरता आम्ही कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शन करण्याचं शुल्क आम्ही आकारत नाहीत. आम्ही अनेक ठिकाणी या प्रशिक्षण शाळा घेतो, या प्रशिक्षण दिलं जातं. त्या ठिकाणी काही फक्त थोडंफार व्यवस्था असते, तिचं एक नामांतर फक्त थोडंसं नाममात्र शुल्क आम्ही त्यांच्याकडनं घेत असतो. कारण आत्तापर्यंत महाराष्ट्रभर जितक्याही ठिकाणी आम्ही आमच्या या प्रशिक्षण कार्यशाळा पार पाडल्या त्या ठिकाणी राहण्याची वगैरे सगळी जी व्यवस्था आहे त्याच्याकरता आम्हाला ती व्यवस्था करावी लागते. परंतु जर आपण म्हणत असाल तर आम्ही हे देण्यासाठी किंवा हे प्रशिक्षण देण्यासाठी कुठलाही पैसा घेत असू तर त्याच्यातनं आम्ही एक रुपया घेत नाही. आमचा एकच उद्देश आहे की विनामूल्य लोकांपर्यंत उद्योग त्यांचा पोहोचवणे.
आपल्यासोबत मराठा उद्योजक सारथीच्या काही उद्योजिका आहेत. मॅडम, MAHASANGHARSH NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. नाव सांगा आमच्या दर्शकांना.
माझं नाव अभिलाषा जाधव जगदाळे. तर माझं कळंबोली येथे केक शॉप आहे आणि आज जो आपला कार्यक्रम होता एम यू एस मराठा उद्योजक सारथी याच्या अंतर्गत जो रिअल बिझनेस यांच्याकडून आम्हाला एक नवीन संधी मिळाली. मला काय ज्या महिलांना या क्षेत्रात यायचं आहे, घर बसून थोडंसं काम हवं आहे, तर त्यांच्यासाठी आपली रिअल रिअल बिझनेसची टीम यांनी चांगलं मार्गदर्शन केले आणि असंच आम्ही ट्राय करू की सर्व महिला माझ्यासारख्याच उद्योजिका बनतील. तर हे छान वाटलं आज मला, यांनी आम्हाला भेट दिली आणि एक नवीन पाथ उपलब्ध करून दिला. तर सर्वप्रथम धन्यवाद सर.
या कार्यक्रमामध्ये किंवा मराठा उद्योजक सारथी असेल तर याच्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातील डॉक्टर, इंजिनियर अशा क्षेत्रातील महिला या कार्यक्रमामध्ये सहभागी असतात आणि यशस्वीपणे हा बिझनेस करत असतात. आज मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या आणि या महिलांना उद्योजक होण्याचंच वाण कुठेतरी या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळालेलं आहे. धन्यवाद.
सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. लेट का होईना पण आपल्यासाठी डेली महिला दिन आहे. तर आपण आजच्या दिवसाच्या हॅपी वुमेन्स डे. सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा, महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या आयुष्यात खूप काही सर्व सुख, शांती, समृद्धी, आनंद, ऐश्वर भरभराटी मिळो हीच महिला दिनाचरणी प्रार्थना करते. Thank you so much.
मला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
तू तलवारीची धार, तू अन्यायावर वार, तू तलवारीची धार, तू अन्यायावर वार, शतकानुशतकांच्या लाचारीवरती तू केला वज्राने प्रहार. अशा राजमाता, राष्ट्रमाता, राष्ट्रनायिका, राष्ट्रप्रेरिका जिजाऊ मासाहेब यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे शिवछत्रपती, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता सावित्री या सगळ्यांच्या चरणास आपण आज विनम्र होऊया. आणि सर्वप्रथम सारथी जी उद्योजक संस्था आहे, मराठा उद्योजक सारथी, सर्वप्रथम या ठिकाणी उल्लेख करते की ज्या महिला या ठिकाणी बोललेल्या आहेत सक्षमपणे पुढे येऊन. जेव्हा मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्याख्यानाचं किंवा मोटिवेशनल स्पीकर म्हणून काम करते त्यावेळी माझ्या असं नेहमी लक्षात येतं की महिला बोलण्यामधून स्वतःला लपवतात, पण ही पहिली संस्था मला अशी दिसली की प्रत्येक महिलेनं काहीतरी उद्योग चालू केलेला आहे आणि स्वतःचं जे काही आहे ते पुढे येऊन या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे, सांगितलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी फक्त उद्योजक घडवण्याचं काम होत नाही, तर एक सक्षम स्त्री घडवण्याचं काम होत आहे. त्या सर्व महिलांसाठी या ठिकाणी जोरदार टाळ्या आपण या ठिकाणी वाजवूया.